तर गुड आफ्टरनून गाईस. तर आता एक वाजलेला आहे. तर आम्ही दोघंसुद्धा तयारी करून म्हणजे तयारीमध्ये आहोत. तर मी तुम्हाला सांगेल की ना आम्ही आनगावला गेलो होतो. तर मला आनगावची मावशी बोलली होती की मी इलेक्शन झालं ना की इलेक्शननंतर आम्ही येऊ. तर तेच, तर मावशी निघालेली आहे. तर मे बी मावशी बसमध्ये बसलेली आहे बारा वाजता. आता वाजला एक पावणे एकला पाच मिनटं कमी आहेत. तर मे बी मावशी आता तिथे कल्याण बस स्टँडला उतरली असेल किंवा उतरणार असेल. तर थोडं पाच दहा मिनटं पुढे मागे होतं तर ठीक आहेतच. तर मला आईचा फोन आला होता की बघ मावशी स्टेशनला आले. तर आम्हीसुद्धा आता आम्ही परत बदलापूरला जातो आहे. तर माझा असा विचार होता की मी मावशीला इथे दोन दिवस ठेवणार होते आणि मग त्यानंतर मग मी बदलापूरला घेऊन जाणार होते. पण आई बोलली असं नको करू, आधी मावशीला बदलापूरला आण आणि नंतर मग जाताना तुला कल्याणला दोन तीन दिवस ठेव, नंतर मग मावशी घरी जाईल. तर मग तेच आहे. तर आता आम्ही दोघंही बस स्टँडला जाऊ, कल्याणच्या बस स्टँडला जाऊ. तिथून मग आम्ही मावशीला घेऊ आणि मग तिथून आम्ही बघू कसं काय वगैरे. कारण आता तर एक वाजलेला आहे आणि आता जर ट्रेनची वाट बघत बसलो तर चांगले तीन साडेतीन वाजतील. या सगळ्या गोष्टी आहेत. आणि आणि मावशी आणि मावशी पण आता ना साडे अकरा पावणे बारा वाजता निघालेली आहे.
आणि त्याचं काय?
त्यामुळे बाहेर खूप जास्त ऊन आहे. काय बोलायचं आहे बोल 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 पटकन चल.
नाही यार, काल तर मग बोललो होतो.
<laughs> ज्ञानेशला बोलायचं आहे आणि मी त्याला बोलून देत नाही म्हणून त्याला राग येते. ओके आता बोल बोल लवकर.
मग त्याचं काय?
आपल्याला जायचं आहे आजीला आणायला, मावशी आजीला आणायला जायचं आहे. बोल लवकर.
आता त्याचं काय झाले तर मग? हा,
आता दुपार झाले बाळा.
मग मग पटापट नाही केलं, त्याचे काय झाले तर मग जाते उचललं, मग मग जाते तर मग त्याचे सोबत जाते, मग मग भूत आहे. हा, मग आम्हाला गावात आहे का?
अच्छा ओके ओके.
हा,
तो ज्ञानेश बोलतो तुला पटापट आवरता येत नाही का असं तसं. मग आपल्याला संध्याकाळ होईल, मग संध्याकाळी भूत वगैरे आला तर ए ते हलू नको रे. तर असं काही नाही आहे बाळा. अरे बाळा आताच दुपारचा एक वाजले, आपण तीन साडेतीनपर्यंत पोचू.
चल ना लवकर.
हां रे बाळा जाऊ. तर तेच आहे. मी आता मावशीला आहे ना कल्याण हे कल्याणचा जो बस स्टँड आहे तिथे जाते, मावशीला आणते. तर मे बी मी विचार करते कारण बाहेर खूप कडक ऊन पडलेलं आहे आणि आता जर आणि जर आम्ही समजा ट्रेननी गेलो तर ट्रेननी जवळजवळ एक दीड तास त्या प्लॅटफॉर्मवरती उभं राहावं लागेल. मला सवय आहे, ज्ञानेशलासुद्धा सवय आहे, पण मावशी किंवा त्या वेद आणि विप्राला सवय नाही आहे तिथे जास्त वेळ उभं राहायचे, उन्हामध्ये जास्त वेळ म्हणजे उभं राहायची. वरती म्हणजे प्लॅटफॉर्मवरती ऊन नसतो पण आपण उभे राहतो ना, उभे राहून पाय पण दुखतो आणि पूर्ण घामाच्या धारा तर वाहतच असतात.
I can
तर मी विचार करते की मी मावशीला घरी आणेल आणि मी इथून ओला रिक्षा करेल आणि मग आम्ही ओला रिक्षाने जाऊ, म्हणजे आम्ही पटकन पोचू. कारण कसं आहे माहिती आहे का, म्हणजे असं ना आप ठीक आहे आपल्यासारखे कोणी असेल तर मी किंवा ज्ञानेश या वेद किंवा विप्रा असेल तर इझिली ते उभे राहू शकतात, थोडी मस्ती वगैरे करू शकतात वगैरे. पण जर समजा मावशी कशी थोडी वयस्कर आहे वगैरे तर मावशीला जास्त वेळ उभं नाही राहता येणार वगैरे. कारण मलाही माहीत आहे प्लॅटफॉर्मवरती दीड ते दोन दीड ते दोन तास उभं राहणं काय हे मला माहिती आहे. आणि जेव्हाही मी एक नंतर जो प्रवास केला आहे ना ते मला माहिती आहे, मी जवळजवळ पाऊण तास, कधी एक तास, कधी सव्वा तास प्लॅटफॉर्मवरती ट्रेनची वाट बघत बघत मी एवढा वेळ काढलेला आहे. तर मी मावशीच्या बाबतीत असं होऊन देणार नाही आहे. तर आम्ही पटापट निघतो आधी, मावशीला आधी मी पिकअप करेल आणि घरी आणेल, मग इथून आम्ही ओला रिक्षाचा प्रवास करू. नाही नाही व्हिडिओ काढते.
व्हिडिओ व्हिडिओ
तर आता तुम्ही बघू शकता की
मी चाललोय मी चाललोय मी चाललोय.
साडेसहा वाजलेले आहेत. तर मी मावशीला मावशी आणि मावशीबरोबर वेद आणि विप्रा आलेले आहेत. तर मग आम्ही मी मावशीला घरी घेऊन आले कारण खूप ऊन होतं आणि सगळे आम्ही हरवलो होतो, पूर्ण त्या कल्याण स्टेशनला गोल गोल फिरत होतो. तर आता ते कल्याणला बस स्टँड आहे तो थोडा हे म्हणजे त्याचं काम चालू आहे, बांधकाम चालू आहे. तर जिथे कल्याणला पुष्पराज हॉटेल आहे ना तिथे तिथे किंवा रेल्वे स्टेशनच्या समोर बस रिकामी होते. तर मी मावशीला कुठे शोधत होते, बस स्टँडवरती शोधत होते. हा सगळा गोंधळ होता. तर मग आम्ही घरी आलो, थोडं नाश्ता वगैरे केला, थोडा आराम वगैरे केला. तर आता आम्ही चाललो आहे बदलापूरला, ओला रिक्षाने जाणार आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आईला ना मच्छी पाहिजे, तर आता इथे बिल्डिंगच्या खाली एक मच्छीवाली बसते, तिथून मच्छी घेईल आणि मग आम्ही ओला रिक्षाने जाऊ. तर मी तुम्हाला दाखवते. आता ही जी तिघंजणं खूप शांत बसलेत, तिघंजणं खूप शांत बसलेत, नाहीतर मगापासून यांची खूप मस्ती चालू आणि खूप ओरडा घालला आहे. हा ना, असं आहे. मग निघायचं,
चला
चल.
चला जाऊया.
ओरडलीस परत तू.
तो ओरडला एवढं जोरात, मी नाही ओरडली.
शहाणपणा करते.
Anywhere you go, anywhere you go, you belong. Anywhere you say, anywhere you say, anywhere.
निमा बरी आहेस ना गं? काय गं निमा, बरी आहेस ना?
काय ग ही चाकू बघ.
बघा निमाने काय काय करायला लावलंय.
काय तर
इथे टोमॅटो कापायला लावलंय, नाही इथे वांग बटाट्याची भाजी करायला लावलंय.
तुला नाही जमत येतेस कशाला? हा, ही ही कशाला आणलीस तू परत? माझ्या मागं डोक्याला व्याप यो. तू का आलास तशी? तुला बोलवलं होतं मी? मग काय बोलली होती का तुला मी? ह्याला आणू नको इथं कंदाल.
आईने सगळ्यांची उत्तरपूजा करायला लावले. चला बापरे, आपला गपचूप आपण आपल्या गल्ली गल्ली आपल्या रस्त्याने आपल्या हळूच निघून जायचं इथून. पप्पा उपासनाला बसलेत. निमाबाई काय करतेस? झाला का जेवण?
तुला काय दिसतंय बघ, मी स- वांगा बटाट्याची भाजी करायला लागली.
वांग बटाट्याची भाजी.
डाळ भात
एकेकाला असा एकेकाला असं कुटशील ना,
नाही करणार आहे ना मी. तू तू घाबरू नको ना.
पट्टी काटी लाटणा ठेवलाय ना सगळ्या व्यवस्थित जागेवरती.
नाही आहे, मी काठी ठेवलेली आहे. थांब रे, ती भाजी.
गुड मॉर्निंग गाईज, सकाळची वेळ आहे. तर मी सकाळी सकाळी अर्ली मॉर्निंग गरम पाणी घेतलेलं आहे प्यायला. तर मी तुम्हाला सांगेल की सकाळचं सगळं व्यवस्थित आवरलेलं आहे. तर सकाळी साडेसात वाजता पाणी येतं, त्यानुसार मी सगळं पटापट आवरून घेतलेलं आहे. सगळ्यांच्या आंघोळ्यासुद्धा झालेल्या आहेत आणि मी कपडे धुवून वरती पॅसेजमध्ये सुकत टाकलेले आहेत. तर इथे मी टी व्ही बघता बघता हे गरम पाणी पित आहे. आणि तुम्ही बघू शकता किचनमध्ये आई चपात्या लाटते आणि मावशी चपात्या भाजते. तर आईने सकाळी सकाळी आज आधी चपात्या करून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे पप्पांची जी कॅरी बॅग आहे ती भरलेली आहे, कारण पप्पा आता चाललेत गावाला. पप्पांना एक अर्जंट काम आहे, त्या अर्जंट कामासाठी गावाला जावं लागतं आहे. तर पप्पा उद्या संध्याकाळी रिटर्न येणार आहेत. आणि इथे ज्ञानेशसुद्धा टेबलावरती बसून कार्टून बघतो आहे. तर इथे वेद विप्रासुद्धा कार्टून बघतायत, तिघंही कार्टून बघतायत. तर तुम्ही इथे बघू शकता मला खूप भूक लागलेली आहे. तर इथे मी सुकट बटाटा भाजी आणि त्याचबरोबर मी ह्या ब्रेडच्या स्लाईस घेतलेल्या आहेत. तर आता मी नाश्ता करून घेते पटापट. हा सकाळचा नाश्ता आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात इथे आईने चिकन आणलेलं आहे एक किलो. तर आज आई वाटण टाकून ग्रेव्ही टाईप चिकनचा रस्सा करणार आहे आणि ते त्यासाठी त्या आईने वाटणाची तयारी करायला घेतलेली आहे. आणि आई खूप छान मस्त असं चिकन करते. तर आता दुपारचे दोन वाजलेले आहेत, जेवण रेडी आहे. तर इथे आईने छान मस्त ग्रेव्ही टाईप चिकनचा रस्सा केलेला आहे आणि ही सकाळची भाजी आहे सुकट बटाटा. आणि तुम्ही इथे बघू शकतात की आईने मावशीसाठी म्हणजे आपला जो गोडा मसाला असतो, गरम मसाला असतो, त्या गरम मसाल्यामध्ये आईने मावशीसाठी चिकनची भाजी केलेली आहे, कारण मावशीला जास्त तिखट नाही आवडत, की चालतच नाही, कारण तिला त्रास होतो. तर इथे ज्ञानेशसुद्धा चिकन खात नाही, तर त्यासाठी मी त्याला त्याच्यासाठी फ्रेंच फ्राईज केलेले आहेत भिड्याच्या तव्यावरती. तर या फ्रेंच फ्राईजवरती मी मॅगी मसाला स्प्रिंकल केलेला आहे. तर फ्रेंच फ्राईज, मॅगी मस हे मियोनीज आणि चपाती, तर असं ज्ञानेश जेवणार आहे. तर आता आम्ही सगळे जेवायला बसलेलो आहोत. तर इथे जेवायला छान मस्त ग्रेव्ही टाईप चिकनचा रस्सा आहे आणि त्याचबरोबर स्टीम राईस आणि चपाती आणि कांदा, हे आजचं हे जेवण आहे. तर आम्ही सगळेजण जेवायला बसलेलो आहोत. तर आणि आईने खूप सुंदर छान अशी भाजी केलेली आहे. तर छान वाटतं, टी व्ही बघता बघता सगळे जेवण करतो आम्ही. तर गुड इव्हिनिंग गाईज. तर आता संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. तर आता आता मी ना म्हणजे आम्ही सगळे थोडे बाहेर चाललेलो आहोत. फक्त आई घरात आहे, कारण आईला उपासना करायची आहे. तर बाहेर म्हणजे इथे गार्डन आहे, म्हाडामध्ये गार्डन आहे, त्या दुसऱ्या गार्डनमध्ये चाललो आहे. तर मी पण कधी म्हाडामध्ये म्हणजे आम्ही जेव्हा शाळेत जायचो ना तेव्हा आम्ही शॉर्टकटचा रस्ता होता तो म्हाडातून जायचा. तर तिथे मी कधी गार्डन नव्हता बघितला, पण आई बघ तिथे गार्डन झालेलं आहे. तर बघू मी पण आता तिथेच चाललेली आहे म्हाडामध्ये, तिथे गार्डन आहे, त्या गार्डनमध्ये चला तर जाऊया.
तर गाईज, मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.